या महाराष्ट्राला लाभला का ज्याने उभं आयुष्य 22 वर्षाचं जो जो दिवस उगवला तो तो ज्ञानदेवे सफल केला, पद पदांतर कथिला. माझ्या माऊलींनी प्रत्येक दिवसाचं सोनं केलं लोकांकरिता. आणि जो या अलंकापुरीत येईल, जो याची करील यात्रा तो तारील सकळ ही गोत्रा, याचे निकुळे पवित्रा दर्शने होती. जो माझ्या माऊलींच्या आळंदीची यात्रा करील त्याच्या दर्शनाने त्याचा उद्धार होईल. धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टी न्याहाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो या अलंकापुरीला येईल, इथली यात्रा करील, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो याची करील यात्रा तो तारील सकळ गोत्रा, सकळ ही कुळे पवित्रा, याचे निदर्शने होती. जो अलंकापुरीची यात्रा करील तो तारील सकळ गोत्रा. आणि एक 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 वर्णन माझ्या पांडुरंगाने माऊलींचं करायला सुरुवात केलं. रुक्मिणी आपेगाव नावाच्या गावामध्ये त्र्यंबक पंत नावाचे मूळ पुरुष राहत होते. त्र्यंबक पंत जावळे. धन्य त्र्यंबक पंत मूळ पुरुषादी जयाची समाधी आपेगावी. गोविंद पंत आणि हरिहर पंत नावाची त्यांना दोन मुलं होते. त्या गोविंद पंतांचे आणि निराईचे विठ्ठल पंत. आपल्या तारुण्यात आद्यगुरु शंकराचार्यानंतर सगळ्यात प्रगल्भ विद्वत्ता विठ्ठल पंतांनी प्राप्त केली होती. आणि ते विठ्ठल पंत तीर्थयात्रेच्या निमित्ताने अलंकापुरीत आले. आणि अलंकापुरीत आल्यानंतर सिद्धेश्वर मंदिरात बसलेले असताना सिद्धोपंतांनी पाहिलं आणि रुक्मिणीशी विवाहाचा प्रस्ताव दिला. पांडुरंगाने स्वप्नात येऊन सांगितलं आणि लग्न संपन्न झालं. कुलदैवत असणाऱ्या पांडुरंगाची वारी करून आपे गावात गेले, पुन्हा आळंदीला आले. 12 वर्ष संसारात राहिले पण संतती नाही. आणि म्हणून एके दिवशी रुक्मिणी मातेला म्हणाले, रुक्मिणी, मला आता संसारात माझं मन धजत नाही, मला असं वाटतं का मी संन्यास घ्यावा.
रुक्मिणी माता सिद्धोपंतांना सांगते, बाबा माझे मालक म्हणतात का रुक्मिणी मला संन्यास घ्यावा वाटतं, त्यांना सांग रुक्मिणी, संतती वाचुनी न घ्यावा संन्यास. संतती नसताना संन्यास घेता येणार नाही आपल्याला. पण ज्या वृक्षाला फळ लागत नाही ते वृक्षच काय कामाचं. तसं जर माझ्या संसारात जर मला एखादी संतती होत नसेल तर तो संसार काय कामाचा. रुक्मिणी मला परवानगी दे. रागावलेल्या रुक्मिणी मातेने एकदा जा तुम्हाला कुठं जायचं म्हणाली आणि विठ्ठलपंतांनी संन्यास घेतला. काशीच्या रामानंदांकडे घेतलेला संन्यास रामानंद आळंदीत आलेले असताना या पतिव्रता माऊलीने आळंदीतल्या सोन्याच्या असणाऱ्या पिंपळाला प्रदक्षिणा मारताना रामानंदांची भेट झाली, नमस्कार केला आणि सगळा वृत्तांत कथिला. काशीहून रामानंदांनी पुन्हा चैतन्य नावाने असलेले विठ्ठलपंत पुन्हा आळंदीत आले. काय काय आळंदीकर बोललेत महाराज. विटंबिली काया नाशिला परमार्थ, वेदबाह्य अनर्थ केला येणे. वाळीत टाकलं. एवढं सगळं दुःख उपभोगावं लागलं आणि शेवटी देहांत प्रायश्चित. सिद्धेश्वराला सांगितलं विठ्ठलपंतांनी, देवा आम्ही जातो आपुल्या गावा, आम्ही जातो आपुल्या गावा,
आम्ही जातो आपुल्या गावा, आम्ही जातो आपुल्या गावा.
विठोबा लोभ असो द्यावा, विठोबा लोभ असो द्यावा, आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी.
विठोबा लोभ सुदाबा, विठोबा लोभ सुदाबा, आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी.
आता कृपा असो द्यावी. देवा माझ्या लेकरांना सांभाळ. आणि त्या अवस्थेतून माझ्या माऊलींनी क्रांती केली.
रुक्मिणी, एवढं दुःख सहन केलेले माझे माऊली आहेत 22 वर्षाचे. आणि हे सगळं महिमान जेव्हा रुक्मिणी माता ऐकते ना, ऐसे सांगता हरिसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. देवा, तुम्ही माऊलीसाठी रडतात, पण हा हिरा ज्या आईने 9 महिने 9 दिवस आपल्या उदरात ठेवला, मी त्या आईसाठी रडते. म्हणे धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, मी तिच्यासाठी रडते. <clears throat> देव स्वतः कासावीस आहे. नवमीचा दिवस झाला, दशमीच्या दिवशी सुंदर असा भोजन समारंभ आळंदीमध्ये संपन्न होतोय. वेगवेगळ्या भाताचे प्रकार आहेत, कामधेनूचं तूप आहे आणि वाढण्याकरता उद्धव अक्रूर सगळे आहेत आणि भोजनाचा समारंभ चालू आहे. नामदेव महाराज मात्र जेवायला नाही म्हणतात. रुक्मिणी मातेने सांगितलं, देवा नामदेव महाराज जेवणासाठी नाही म्हणतात, तुम्ही नामदेव महाराजांना समजून द्या. नामदेव यांना समजूत काढली. स्वतः देवाने आपल्या 4 हातांनी नामदेव यांना उचललं, आपल्या मांडीवर बसवलं आणि सांगितलं, नामा अरे तुमच्यासारखे संत या जगात जन्माला येतात, भक्ती करतात, परमार्थ नामस्मरण करतात, आणि माझ्यासारख्या निर्गुणाला आकाराला आणतात आणि आकाराला आणून तुमच्यातल्या संवेदना भावना माझ्यात ओततात. अरे तुम्ही रडून मोकळे होता, पण मला कुटुंब प्रमुख जो घरात असतो त्याच्यावर परिवाराची जबाबदारी असते. घरात जर आपल्या घरात काही घटना घडली महाराज, सगळे रडतात, पण लक्षात ठेवा, घरातला कुटुंब प्रमुख जो असतो त्याला खंबीर राहावं लागतं घरासाठी. त्याला भावना नसतात असं नाही, पण परिवाराची जबाबदारी त्याच्यावर असते. स्वतः देव म्हणतो, तुम्ही सगळे इथून रडून मोकळे होताय, पण मला मात्र तुम्हाला सावरायचंय. नामा शांत हो. नामदेव महाराजांना शांत बसवलं. दशमीचा दिवस संपला, एकादशीला जागरण हरिकीर्तन झालं, द्वादशीला पारणं फेडलं. सगळ्या संत मांदियाळींना जेवू घालण्याकरता स्वतः देव वाढतो आहे आणि वाढताना नामदेव महाराजांनी हिरलं.
सोवळ्याने हरी वाढवितो सकळा, मनीचा कळवळा कोण जाणी. पांडुरंग परमात्मा जेव्हा वाढत होता तेव्हा खाली मान घालून वाढत होता आणि तेव्हा लोकांच्या नकळत जगाचा मालक रडत होता. मनीचा कळवळा कोण जाणे. मग नामयाचा धरुणी हात, क्षणोक्षणा पंढरीनाथ, ज्ञानदेवा ते आठवीत, कंठ सद्गदित करोनिया. पांडुरंगाचं चित्त उदास झालं आणि उदास चित्ताने पांडुरंग परमात्म्याने नामदेव महाराजांचा हात धरला आणि खाली बसले. देवा काय झालं? भगवंत सांगतात, नामा, जे मी स्वतःला आता सावरत होतो पण ती क्षमता आता माझ्यात नाहीये. या अख्ख्या पृथ्वी तलावर एकच संत आहेत महाराज असे का ज्यांच्यासाठी देव ढसाढसा रडतो. अर्जुनावर इतकं प्रेम केलंय पांडुरंगाने, अर्जुनाच्या घोड्याच्या सारथ्याला स्वतः उभा आहे आणि त्याच्या रथावर भगवान शंकर आहेत. ध्वजस्तंभावरी वानरू मूर्तिमंत शंकरू. हरी आणि हर अर्जुनाच्या रथावर होते, पण अर्जुनाच्या अंतकाळाला दोघंही नव्हते. तिथे निवृत्तीनाथ महाराज साक्षात हर आहेत, भगवान शंकर आहेत आणि विठोबा. आतापर्यंत स्तब्ध असलेली मुक्ता निशब्द होती, माऊलींच्या समोर आली. दादा, समाधी घ्यायची? हा मुक्ता. आपला हात माऊलीने असा मुक्ताच्या डोक्यावरून फिरवला. दादा, आई बाबा गेले, मी अवघी 3-4 वर्षाची होती, माझा सांभाळ तुम्ही केला. निवृत्तीनाथ महाराज गुरु होते, सोपन काका तर लहान होते, मी स्त्री होती आणि एका स्त्रीचं अंतकरण आणि भावना व्यक्त करण्याकरता या घरात दुसरं कोणी नव्हतं, पण तुम्ही माझी माऊली होता.
मी माझ्या भावना माऊली तुम्हाला सांगितल्या. माऊली तुम्ही इतकं सांभाळलं मला, आणि आज तुम्ही समाधीला बसल्यानंतर आता पुन्हा माझं जीवन, माझ्या भावना मी कोणापुढे सांगू माऊली? माय बापे आम्हा त्यजियले जेव्हा, ऐसे संकट तेव्हा आले नाही. जेव्हा आपल्या मायबापांनी आम्हाला आपला त्याग केला तेव्हा एवढं दुःख झालं नाही माऊली, पण आज तुम्ही जेव्हा समाधीला बसणार आहात तेव्हा एवढं दुःख होतंय. बांधल्या पेंढीचा सुटला से आळा. बांधलेल्या पिंढीचा आळा सुटल्यानंतर जशी ती विखुरली जाते आणि अशी अवस्था आळंदीत व्हायला लागली. आता नवमी, एकादशी, द्वादशीचा दिवस संपला आणि त्रयोदशीची सकाळ उजेडली. ज्ञानेश्वर महाराजांनी आरतीचं ताट घेतलं, पांडुरंगाचं पूजन केलं आणि निवृत्तीनाथ महाराजांचं पूजन करण्याकरता जेव्हा माऊली पुढे आले तेव्हा निवृत्तीनाथ महाराजांनी माऊलींकडे बघितलं. माऊलींनी सांगितलं, दादा पाळिले पोशिले चालविला लळा, बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा. आपण मला सांभाळलं, पाळलं, पोसलं, माझा सांभाळ केला, आपला आशीर्वाद द्या. म्लान झालेली निवृत्तीनाथ महाराज, निवृत्त अवस्थेत असलेले निवृत्तीनाथ महाराज आतापर्यंत स्वतःच्या अंतकरणाचा बांध ज्यांनी रोखून धरला होता आणि पहिली प्रतिक्रिया घडली, आपला हात माऊलींच्या डोक्यावरून फिरवलं आणि सांगितलं, माऊली ज्ञाना इतका मोठा झालास की गुरुच्या अगोदर समाधीला बसतोस, तुला असं वाटतं का की तुझ्याशिवाय मी राहू शकतो? अरे मधुकरी तू मागितलीस, आम्हा तिघा भावंडांना तू सांभाळलंस आणि आज तू समाधीला चाललास.
ओ संडोनी निवृत्ती आलिंगो लागला. माऊलींना कडकडून मिठी मारली निवृत्तीनाथ महाराजांनी. ज्ञाना, तुला असं वाटतं का मी तुझ्याशिवाय राहू शकतो? सोपान काका तर लहानच होते. मुक्ताईने सांगितलं, माऊली माझा हात पांडुरंगाच्या हातात द्या, रुक्मिणी मातेच्या हातात द्या आणि मला सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावर द्या. आता तुम्ही गेल्यानंतर माझं काय? कितीही दणकट अंतकरणाचा माणूस जरी असला तरी माऊलींच्या समाधीचा प्रसंग हा त्याच्या अंतकरणाला पीळ पाडणार आहे आणि एक एक प्रसंग अंतकरणाला व्याकुळ करणार आहे. निवृत्तीनाथ महाराजांची अवस्था, काही केल्या मन राहत नाही. आता मला मला स्वतःला सावरता येत नाही, माझं मन राहत नाही. देव स्वतः नामदेव महाराजांच्या, निवृत्तीनाथ महाराजांच्या सगळ्यांच्या समोर आला आणि सगळ्यांना स्वतः पांडुरंग परमात्मा सावरतोय. नामदेव महाराजांची चारही मुलं नारा, विठा, गोदा, महादा समाधीचं विवर स्वच्छ करतात. समाधीची जागा अतिशय सुंदर स्वच्छ केलेली आहे. धुवट वस्त्राची घडी ती अमोल, अगदी सगळीकडे गाईच्या शेणांनी सारवून घेतलेलं आहे. सुवासिक असलेल्या त्या व्यवस्था आणि सगळं विवर स्वच्छ पवित्र केलेलं आहे. आणि सरते शेवटी पांडुरंग परमात्म्याने माऊलींचे पाय धुतलेत. इतकं भाग्य पाहिजे महाराज. जगाच्या मालकाने माऊलींचे पाय धुतले आणि जे तीर्थ होतं ते तीर्थ असं सगळ्या लोकांमध्ये शिंपडलं आणि उरलेलं जे तीर्थ होतं ते स्वतः पांडुरंग परमात्म्याने स्वतः घटाघटा पिऊन टाकलं. काय पाय असतील ज्यांच्या पायाचं तीर्थ जगाच्या मालकाने प्यावं. काय तपस्या असेल, काय जीवन असेल माऊलींचं. एका हाताने देवाने धरले, एक हात गुरुदेवानी धरलेला आहे. आणि सगळ्या संत सभेचं जर निरीक्षण केलं, नामा म्हणे आता पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे.
नामा म्हणे संत कासावीस सारे, लाविती पदर डोळियांसी. सगळ्या लोकांनी आपल्या डोळ्याला येणाऱ्या अश्रूंना थांबवण्याची व्यवस्था केली. आणि अशा त्या प्रसंगामध्ये जिकडं पाहावं तिकडं सगळीकडे आकांत आणि ज्ञानोबऱ्यांसाठी लोकांनी टाहो फोडला. देव निवृत्तियानी धरिले दोन्ही कर, देव निवृत्तियानी धरिले दोन्ही कर.
देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर.
जातो ज्ञानेश्वर बैसावया, देव निवृत्ती
याने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर.
नदीची माशा घातले माजवन, नदीची माशा घातले माजवन, तैसे जनवन कालवले, तैसे जनवन कालवले. देव निवृत्ती
याने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर.
देव जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावर, जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावर, पुढे ज्ञानेश्वरी ठेवी येली, पुढे ज्ञानेश्वरी ठेवी देवी येली देव
निवृत्तियाने धरले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरले दोन्ही कर.
तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, झाकियेले डोळे ज्ञानदेवे, झाकियेले डोळे ज्ञानदेवे, देव निवृत्ती
याने धरले दोन्ही कर, ज्ञान निवृत्तियाने धरले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरले दोन्ही कर.
नामा म्हणे आता लोपला दिनकर.
लोपला दिनकर
एका हाताला निवृत्तीनाथ महाराज धरतात, एक हात पांडुरंगाने धरलेला आहे. नदीच्या माशाला माजवण घातल्यानंतर ज्याप्रमाणे पाण्यातली अवस्था व्हावी तशी आळंदी क्षेत्रामध्ये झालेली लोकांची अवस्था आहे. तीन वेळेला ज्ञानोबारायांनी आसनावर जाऊन ज्ञानेश्वरी पुढे ठेवली. दाही दिशा धुंद झालेल्या आहे. भीममुद्रा ज्ञानोबारायांनी धारण करून डोळे बंद केले आणि ज्याप्रमाणे सूर्याचा अस्त व्हावा तसे ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ झाले. बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, आ आ आ बाप ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर आ समाधिस्थ बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ.
बाप ज्ञानेश्वर
बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ देव निवृत्ती आणि धरले दोन्ही कर. देव निवृत्ती
निवृत्तियाने धरले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरले दोन्ही कर.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
की
ज्ञानेश्वर महाराजांना संजीवन समाधी पांडुरंगाने दिली. सगळे संत तिथं असताना पुंडलिकराया सुद्धा होते. तव पुंडलिके नमस्कार केला, म्हणे तू कागा विठोबा येथे उगला, बहुत दिवस राहिला या ज्ञानदेवा कारणे. पुंडलिकराया देवाला सांगतं, देवा आता खूप दिवस झालेत तुम्ही आळंदीत राहिला. भगवंत सांगतात पुंडलिकरायाला, बहुत दिवस येथेची झाले मी न देखे विटेवरी जव पाऊले. पुंडलिकराय म्हणतो, देवा खूप दिवस झालेत, आता आपले पावलं मला तिथंच बघायला आवडतात, तुम्ही विटेवर नाही आहात. तव नयन माझे क्षुधेले राहतील देवराया. भगवंताने सांगितलं, पुंडलिका, माऊली आणि तू मला दोन नाहीये, तुम्ही दोघं एकच आहात.
तुझंही भाग्य आहे का तुला माऊलींच्या समाधीला येता आलं. आणि आता आपल्याला सोपान काकांना समाधी द्यायची आहे आणि हा सगळा क्रम व्यवस्थित करायचा आहे आणि मग आपल्याला जायचं आहे. पुंडलिकराया स्वतः या प्रसंगाला हजर आहेत आणि या सगळ्या समाधी प्रसंगातून पुन्हा देव पंढरपुरात आले. असं सांगतात, देवाला पंढरपुरात करमलं नाही माऊली समाधीला बसल्यावर. 2 महिने पांडुरंग परमात्मा विष्णुपादाच्या ठिकाणी राहिले अज्ञातवासाप्रमाणे. आपल्या घरातली जर एखादी व्यक्ती गेली तर आपल्याला करमत नाही ना. कित्येक दिवस माणसाचं मन उदास होतं. पांडुरंगाचं तर माऊली म्हणजे प्राण होते. देव उदास झाला आणि असा जगाचा मालक पांडुरंग परमात्मा. हसलेली ठिकाणं खूप आहेत, लीला केलेल्या ठिकाणं खूप आहेत, रडलेले ठिकाण मात्र फक्त एक आहे, ती आळंदी आहे. आणि म्हणून विटेवरचा मालक पुन्हा पंढरी क्षेत्रात येऊन दाखल झाला. पंढरपुरात पांडुरंग परमात्मा उभा राहिला आणि पुंडलिकराया त्याची सेवा करतात. येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना तुम्हाला मला आपल्याला आशीर्वाद देण्याकरता आजही पांडुरंग परमात्म्याचं ते कार्य चालू आहे.